नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. चीनच्या उद्योजकांना भारतात उद्योग सुलभ वातावरण मिळेल अशी ग्वाही देत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी उद्योजकांना मेक इन इंडियासह अन्य योजनांमध्ये गुंतवणूक करण्याचं आवाहन केलंय. चीनच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपतींनी आज भारत चीन उद्योग मंचासमोर भाषण केलं. भारतातली तुमची गुंतवणूक फायदेशीर ठरेल अशा सुविधा आम्ही तुम्हाला देऊ असं राष्ट्रपती म्हणाले. भारतीय उत्पादनांना चीनमध्ये मोठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी अशी अपेक्षा राष्ट्रपतींनी व्यक्त केली. ही सुविधा राष्ट्रांमधल्या व्यापारी संबंधांचा समतोल साधणारी ठरेल असं राष्ट्रपती म्हणाले. औषधं, माहिती तंत्रज्ञान आणि इतर कृषी उत्पादन गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि त्यांचे पुतणे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीत 7 जूनपर्यंत वाढ करण्यात आली आहे. मुंबईतल्या विशेष PMLA म्हणजेच हवाला प्रतिबंधक कायदा न्यायालयानं हा निर्णय दिला. या दोघांचीही कोठडी संपल्यामुळे त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या प्रकरणाचा तपास सुरू असल्यानं कोठडीची मुदत वाढवून द्यावी अशी विनंती ईडीच्या वकिलांनी केली होती. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2016मध्ये घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. यंदा निकाल 86.60% लागला असून तो गेल्या वर्षीपेक्षा 4.66% कमी आहे. यंदाही या निकालात मुलींनी बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक 93.29% तर सर्वात कमी निकाल नाशिक विभागाचा 83.99% इतका लागलाय. राज्य शिक्षण मंडळाच्या 9 विभागीय मंडळातर्फे घेण्यात आलेल्या या परीक्षेला 13,19,754 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 11,42,882 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. 457 महाविद्यालयांचा 100% निकाल लागलाय तर 36 महाविद्यालयांचा निकाल 0% लागला आहे. महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या दूरध्वनीवरून कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमशी कथित संभाषण झाल्याप्रकरणी काही नवी तथ्य समोर आली आहेत अशी माहिती मुंबईचे पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर यांनी दिली. मुंबईत एका कार्यक्रमानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. मात्र ही नवी तथ्य काय आहेत हे सांगण्यास त्यांनी नकार दिला. या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. खडसे यांच्या मोबाईलवर दाऊदच्या पत्नीनं अनेकदा फोन केल्याचा आरोप आम आदमी पार्टीच्या प्रवक्त्या प्रीती मेनन यांनी केला आहे. मात्र प्राथमिक तपासानंतर या मोबाईलवरून असे कुठलेही संभाषण झाल्याचे पुरावे नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं होतं.
मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज 575 अंकांची उसळी घेत 25,881 अंकांवर बंद झाला. निफ्टीनंही 186 अंकांची वाढ नोंदवत 7,934 अंकांचा टप्पा गाठला. देशात युरियाचा तुटवडा नाही आणि युरियाची भाववाढही झालेली नाही अशी माहिती केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दिली आहे. भविष्यात युरियाची भाववाढ करण्याचा सरकारचा विचार नाही, तसंच कोणत्याही खतांचे दर वाढवल्यास संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल असं अहिर म्हणाले. नागपूर इथं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारी दवाखाने, जिल्हा रुग्णालयांमध्ये लवकरात लवकर जेनेरिक औषधांची दुकानं सुरू केली जातील असंही त्यांनी सांगितलं. वैद्यकीय उपकरणांच्या क्षेत्रात भारतानं स्वयंपूर्ण व्हायला हवं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मुंबईतल्या अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकाला विरोध म्हणून आज पारंपरिक मच्छीमार सेवा समितीनं निषेध फेरी काढली. कुलाबा, ससून डॉक, कफ परेड इथल्या शेकडो बोटीवरचे मच्छीमार काळे झेंडे लावून या निषेध फेरीत सामील झाले होते. शिवस्मारकाला आपला विरोध नाही, मात्र अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकामुळे किनारपट्टीवरील मासेमारी आणि पर्यायानं मच्छीमार उद्ध्वस्त होईल, तसंच यासोबत अनेक समस्यांनाही मच्छीमारांना सामोरं जावं लागेल. हा प्रकल्प जाहीर करताना सरकारनं मच्छीमारांचा विचार केला नाही अशी टीका समितीचे मार्गदर्शक रोहित पांडे यांनी यावेळी केली. दुष्काळ निवारणाविषयी सरकारला अनास्था असल्याचा आरोप करत नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर इथं शेतकरी शेतमजूर पंचायत आणि मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर मुखेडसह अनेक तालुक्यात दुष्काळाची तीव्रता असताना माणसांबरोबरच जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा तसंच चारा वैरणीचा प्रश्न गंभीर आहे. मात्र सरकारनं चारा छावण्या का सुरू केल्या नाहीत असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. 2015-16चा पीक विमा तत्काळ मिळावा, शेतकऱ्यांना बँक कर्ज आणि वीज देयकं माफ करावीत अशा मागण्या या मोर्चात करण्यात आल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.